आज पहाटे तीन वाजता मी आणि माझे मामा निघालो करकंबला. करकंबला जाण्याचं कारण म्हणजे संत गजानन महाराज यांची पुण्यतिथी होती, त्यासाठी आम्ही निघालो होतो.
रात्री साडेचार वाजता पंढरपूरमध्ये तेल टाकण्यासाठी थांबलो आणि तेल भरून निघालो परत करकंबला जाण्यासाठी.
करकंबमध्ये पोहोचायला आम्हाला बरोबर पाच वाजले
आणि ते देवळात देवाचं भजन चालू होतं. तेव्हा जास्त गर्दी नव्हती. जसं सकाळच्या सहा वाजले तस तसं गर्दी वाढू लागली, कारण सकाळच्या साडेसहा वाजता देवाची आरती चालू झाली. बरोबर सात वाजता फुलं पडली आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी लोकांची रांग लागली. जास्त गर्दीत जायला नको म्हणून आम्ही थोडा वेळ साईडलाच उभारलो आणि महाराजांचं देऊळ सुद्धा खूप छान सजवलं होतं. आम्ही पण मग थोड्या वेळाने उभारलो रांगेत दर्शनासाठी आणि थोड्या वेळाने भेटलं आम्हाला पण देवाचं दर्शन. आणि नंतर गावातून देवाच्या पालखीची मिरवणूक चालू झाली. पालखी सोहळा झाल्यानंतर काल्याचं कीर्तन चालू झालं आणि बरोबर साडेबारा वाजता कीर्तन संपलं आणि महाप्रसाद चालू झाला. मग आम्ही पण महाप्रसाद घेऊन आणि निघालो आपल्या परतीच्या प्रवासाला. येता येता वाटेत विठ्ठल कारखाना लागला. मग चला बघूया म्हटलं हा कारखाना कसा आहे. हा कारखाना आमच्या जत कारखान्यापेक्षा खूपच मोठा आहे. कारखाना पण जरा फास्टच बघितला, कारण पुढे अजून खूप प्रवास करायचा होता. आणि ही चालू झाली आपली पंढरपूरची चंद्रभागा. आणि पोचलो पंढरपूरच्या चंद्रभागा नदीवर.
चंद्रभागेत स्नान न करता हातपाय तेवढेच धुतले. आणि पुढे निघालो मग विठ्ठलाच्या दर्शनाला. विठ्ठलाच्या दर्शनाला पण खूप गर्दी होती म्हणून मुखदर्शन तेवढेच घेतले. विठ्ठलाचं दर्शन घेऊन झाल्यावर गाडीवरून निघालो मग पुन्हा पुढे आणि येऊन पोहोचलो खर्डीमध्ये सीताराम महाराजांच्या मंदिरामध्ये आणि इथे पण सीताराम महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले.
बाजूलाच राम मंदिर आहे, त्याचे पण दर्शन घेतले.
सर्व देवांचे दर्शन घेऊन पोचलो एकदाचा सांगोलामध्ये.
भाच्यासाठी सायकल घ्यायची होती म्हणून आलो सांगोल्यात सायकलच्या दुकानामध्ये.
आणि बऱ्याच वेळानंतर सायकल पसंत केली आणि घेऊन टाकली एकदा आणि सायकल गाडीवरती दोघांच्या मध्ये धरून निघालो जवळाला मामाच्या घरी.
भाच्यांसाठी सायकल. घरी पोहोचल्यावर पोरं पण खूप खुश झाली.
सायकल बघून
तर असा होता आजचा पूर्ण दिवस.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं
आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.